विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची एकमतानं निवड. अध्यक्ष निवडीचा प्रस्ताव सभागृहात एकमतानं मंजूर. निष्णात वकील अध्यक्षपदी विराजमान झाल्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही योग्य तो न्याय मिळेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलं अभिनंदन. संख्याबळावर विरोधी पक्षाचं आकलन आणि मूल्यमापन करणार नाही. विरोधकांनी मांडलेल्या महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी स्वीकारण्यात येतील, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची ग्वाही. राज्यपाल CP Radhakrishnan यांचं आज सायंकाळी विधिमंडळाच्या संयुक्त सभागृहासमोर अभिभाषण. भारतात डिजिटल तंत्रज्ञानाच्या लोकशाहीकरणामुळे प्रत्येक क्षेत्र आणि समुदायाला लाभ. भारताच्या डिजिटल तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा जगभरात डंका, पंतप्रधान नरेंद्र मोदी. भारत सरकारला बदनाम करणाऱ्या परदेशी शक्तींविरोधात पक्षीय राजकारणापलीकडे जाऊन एकजुटीनं लढावं लागेल, संसदीय कार्यमंत्र्यांचं काँग्रेससह विरोधी पक्षांना आवाहन. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात आज विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब, प्रश्नोत्तराचा तास वाया. उत्तर प्रदेशात होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी 3000 विशेष तर एकूण 13,000 रेल्वे गाड्या रेल्वे प्रशासनातर्फे चालवल्या जाणार असल्याची रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. सिरियावर बंडखोरांनी ताबा मिळवल्यानंतर राष्ट्राध्यक्ष बशर अल असाद यांचं रशियात पलायन, मॉस्कोत घेतला आश्रय. सिरियातील संघर्षात दमास्कस इथलं भारतीय दूतावास कार्यरत. जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत 11व्या फेरीत भारताच्या डी गुकेशनं चीनच्या डिंग लिरेनला हरवलं, मालिकेत घेतली आघाडी. आजच्या 12व्या फेरीकडे सर्वांचं लक्ष. आणि कर्णबधिरांसाठीच्या 10व्या आशिया पॅसिफिक क्रीडा स्पर्धेत.